नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि बघा, आज बनवलेली मस्त lahsun methi Baji मस्त हॉटेलसारखी झालेली, मस्त ग्रेव्ही तयार करून केलेली आहे. खूप छान झालेली आहे मस्त भाजी, बघू शकता तुम्ही, एकच नंबर भाजी झालेली आहे मस्त आणि तेल भरपूर सुटलेलं आहे. तर आता आपण पूर्ण रेसिपी बघू, तर चला करूया सुरुवात. तर बघा, मी इकडे मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, मस्त अशी निवडून घेतलेली होती. आणि मी इथं एक जोडी मेथीची भाजी घेतलेली आहे. आणि आता आपल्याला मस्त हॉटेलसारखी lahsun methi Baji बनवायची मस्त. तर चला आता करूया सुरुवात. तर इकडे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, कढई छान अशी गरम झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार तेल टाकायचं आहे. तर मी इथं बघा 1.5 पळी तेल घातलेलं आहे. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे मस्त. आणि आता याच्यामध्ये जिरं ॲड करायचं आहे आपल्या चवीनुसार. जिरं आणि लसूण टाकायचं आहे आता. तर लसूण थोडा जास्तच टाकायचा आहे. तर मी असे थोडे काप करून घेतलेले आहेत. आणि इथं हिरवी मिरचीचा वापर करायचा आहे. तर इथं बघा, मी अख्ख्या 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, तर त्यासुद्धा आता तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. तर बघा, मी असं छान परतून घेतलेलं आहे मस्त, जिरं पण लालसर रंग आलेला आहे. आता आपण जी भाजी धुतली होती मेथीची ती आता त्याच्यात ॲड करून घेऊ. नॉर्मल भाजी शिजवून घ्यायची, फक्त 2 मिनटं, जास्त शिजवायची नाही आहे. तर 2 मिनटं छान अशी परतून घ्यायची व्यवस्थित, कारण आपल्याला ही lahsun methi Baji करायची, जास्त शिजवायची नाही आहे, थोडी कच्चीच ठेवायची. तर तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आणि गॅस थोडा कमी ठेवायचा आहे, जास्त फुल नाही करायचा आहे. आणि त्याला असं ढवळत राहायचं आहे 2 मिनटं अशा पद्धतीने. तर बघा, भाजी छान अशी 2 मिनटं मी शिजवून घेतलेली आहे. आता गॅस मी बंद करते. आणि आता बघा, इकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला आता ग्रेव्ही तयार करण्यासाठी मी तर थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत. अर्धी वाटीला मी शेंगदाणे कमी घेतलेले आहेत आणि मी कच्चेच घेतलेले आहेत. आणि थोडे इथं बघा 2 चम्मच मी बेसन पीठ घेतलेले आहे. आता शेंगदाणे आणि बेसन पीठ हे एकत्रच मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे, थोडं पाणी टाकायचं आहे आणि छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची, म्हणजे आपल्याला ग्रेव्ही तयार करायची आहे. तर बघा, मी अशा प्रकारे छान असं शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत. आता छान पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण ही मेथीची भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊ, कारण मी 2 मिनटं छान अशी शिजवून घेतलेली आहे भाजी आणि जास्त शिजवलेली नाही, नॉर्मल शिजवलेली आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते.
तर बघा, आता परत मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि आता आपल्याला परत अजून थोडं तेल टाकायचं आहे. आता मी थोडं तेल जास्त वाढवणार आहे, कारण आपल्याला छान अशी हॉटेलसारखी भाजी बनवायची आहे म्हणून. तर मी तर 2 चम्मच तेल टाकलं आहे आणि थोडं जिरं ॲड केलेलं आहे, लसूण आणि एक मिडियम साईजचा कांदा घेतलेला आहे मी, तो कांदासुद्धा याच्यात ॲड करायचा आहे. आता जिरं आणि लसूण थोडं 2 मिनटं मी परतून घेते तेलामध्ये. तर बघा, आता छान असा कलर आलेला आहे मस्त. 2 मिनटं मी तेलामध्येच फ्राय करून घेतलेलं लसूण आणि जिरं आणि आता कांदा ॲड करायचा आहे. आता कांदासुद्धा आपल्याला 2 मिनटं छान असा लालसर रंग येईपर्यंत छान असा फ्राय करून घ्यायचा आहे मस्त. असंच ढवळत राहायचं आहे 2 मिनटं. तर बघा, 2 मिनटं झालेले आहेत आणि कांदा छान असा फ्राय झालेला आहे. आणि आता याच्यामध्ये मी ज्या आपण अगोदर मिरच्या टाकलेल्या होत्या मेथीच्या भाजीमध्ये, त्यासुद्धा मी परत अजून थोड्या फ्राय करून घेते, कारण मी त्या अख्ख्या घातलेल्या आहेत, त्याच्यामुळे थोडा जो कच्चापणा असेल तर तो निघून जाईल म्हणून परत मी फ्राय करून घेते. तर 2 मिनटं झालेले आहेत. आता आपण याच्यात मसाला ॲड करून घेऊ. तर इथे मी गरम मसाला 1 चम्मच घेतलेला आहे, 1 चम्मच लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच घ्या मसाला आणि तिखट, आणि थोडीशी हळद पावडर. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे मस्त 1 मिनटं. बघा, खूप छान असं मसाला पण तयार झालेला आहे. आणि आता आपण जी पेस्ट तयार केली होती ती त्याच्यात ॲड करून घेऊ आता. आणि ही जी पेस्ट केलेली ही सुद्धा आपल्याला छान अशी परतून घ्यायची 2 मिनटं, एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित. आणि खाली करपू नये म्हणून असं ढवळतच राहायचं आहे. गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे, जास्त फुल नाही करायचा. तर बघा, खूप छान असं तेल सुटतंय मस्त. कढईलासुद्धा मसाला चिटकत नाही, म्हणजे आपला मसाला तयार झालेला आहे. आता तुम्ही याच्यामध्ये टमाटासुद्धा मिक्स करू शकतात. तर बघा, मी 2 मिनटं छान असं परतून घेतलेलं आहे, छान असं तेल सुटलेलं आहे मस्त. आता आपल्या जे मिक्सरमध्ये मी जे शेंगदाणे बारीक केले होते त्याच्यात थोडं पाणी टाकून अजून परत ते धुवून ते पाणी टाकलेलं आहे. आणि आता या पाण्यामध्ये 1 मिनिट असंच परतून घ्यायचं आहे अजून परत. कलरही खूप छान येतोय मस्त.
तर बघू शकता तुम्ही, छान मिश्रण तयार झालेले आहे आणि तेलही सुटलेले आहे, मस्त भरपूर तेल सुटलेले आहे. छान असं लसलशीत मसाला तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये आपली जी मेथीची भाजी शिजवली होती अगोदर ती ॲड करायची आहे, कारण मी 2 मिनटं अगोदरच मेथीची भाजी छान अशी नॉर्मल शिजवून घेतलेली होती. आता आपल्याला काही जास्त शिजवायची गरज नाही आहे भाजी. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघू शकता तुम्ही, lahsun methi भाजी तयार झालेली आहे आपली. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करू आता. तर थोडी कोथिंबीर मी जास्तच टाकणार आहे आणि आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तर आता कोथिंबीर आणि मीठसुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नॉर्मल मी थोडंसंच पाणी ॲड केलेलं आहे. आपली जी मेथीची भाजी आहे ती जर कच्ची असेल तर तेवढ्या पाण्यात ती बरोबर शिजेल असंच पाणी टाकायचं आहे नॉर्मल. आणि नॉर्मल पाणी टाकल्यामुळे काय होतं की तेल छान असं भरपूर तेल सुटतं. तर तयार झालेली आपली lahsun methi भाजी. आता मी फक्त 1 मिनटं त्याच्यावर झाकण ठेवते आणि आता आपण 1 मिनटानंतरच बघू. तर चला आता 1 मिनटं झालेलं आहे, आता आपण बघू. एकच नंबर भाजी तयार झालेली आहे आणि भरपूर असं तेल सुटलेलं आहे, मस्त बघू शकता तुम्ही. हॉटेलसारखी lahsun methi भाजी तयार झालेली आहे आणि खूप छान अशी लसलशीत भाजी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. धन्यवाद.